नमस्कार, R T only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे अजूनपर्यंत आले नसेल तुमच्या अकाउंटमध्ये आणि भरपूर लोकांनी मला कमेंट करून माझे एक रुपयासुद्धा आला नाही असं कमेंट केले, तर मी भरपूर लोकांचं कमेंट रीड केलं. प्रत्येकाला रिप्लाय देणं शक्य नाही, तर मी एक व्हिडिओ तयार करतो आहे. या व्हिडिओद्वारे तुम्ही तुमचं पैसे का आले नाहीत ते रिझन तुम्ही लाईव्ह तुमच्या मोबाईलमध्ये चेक करू शकतात. ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, तुम्ही सर्व व्हिडिओ बघतात पण खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी तुम्ही प्रेस करत नाही, तर बेल बेल आयकॉन प्रेस करा आणि सबस्क्राईब बटन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणतीही माहिती मिस होणार नाही. आपण लाईव्ह या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. भरपूर लोकांनी मला कमेंट केले की माझे पैसे एक रुपयेसुद्धा आले नाही आणि तक्रार करूनसुद्धा पैसे आले नाहीत, असे भरपूर कमेंट आले मला. तर आपण ते कमेंटचं आपल्याला सोल्युशन काय आहेत आणि आपल्या पै आपले पैसे का येत नाही ते सर्व डिटेल आपण लाईव्ह या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, तुमचा आधारवरती तुमचा मोबाईल नंबर अपडेट असेल तर तो मोबाईल नंबर आणि आधार नंबर तुम्ही काय करायचं आहे, आधार वेबसाईटवरती यायचं आहे. आधार वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली, तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन टॅप करून तुम्ही या पोर्टलवर येऊ शकतात. आता तुम्हाला आधार पोर्टल असं दिसणार आहे. काही लोकांचं सुरुवातीमध्ये जेव्हा योजना चालू झाली होती, ॲप्लिकेशनवरती जे ॲप्लिकेशन अप्लाय करून दिलं होतं ॲप्सवरती, तेव्हाचंच अप्रुव्हल झालं झालं आहे त्यांचं, अजूनपर्यंत पैसे आले नाही. तर पैसे का आले नाहीत आणि तक्रार करूनसुद्धा पैसे का आले नाहीत, आपण तक्रार कसे करायचं ते मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, व्हॉट्सअपद्वारे कसं करायचं लाईव्ह पाहिलं होतं. आपण या व्हिडिओमध्ये भरपूर लोकांनी कमेंट केलं, त्याच्यामुळे मी हा व्हिडिओ तयार करतो आहे. आणि का पैसे आले नाही ते कारण आपण रिझन आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल. भरपूर लोक व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा. बघा, आधार वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसेल. आता या ठिकाणी बघा, welcome to my आधार. आपल्याला काय करायचं आहे, आता ज्या महिलेचं पैसे एक रुपयेसुद्धा आला नसेल त्यांनी काय करायचं या ठिकाणी बघा, या ठिकाणी काय करायचं आहे, लॉग इन हा ऑप्शन तुम्हाला दिसत असेल. लॉग इन या ऑप्शनवरती काय करायचं आहे, क्लिक करून द्यायचं आहे. लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. बघा, असं तुम्हाला Unique Identification Authority of India. आता या ठिकाणी तुम्हाला काय करायचं आहे, log in to Aadhaar V A I O T P. आता या ठिकाणी तुम्हाला टायटल दिसत असेल log in to Aadhaar V A V I A O T P. आता तुम्हाला काय करायचं, ज्या महिलेचं पैसे आले नसेल, पैसे का आले नाहीत ते आपल्याला या ठिकाणी चेक करायचं आहे. तर रिझन आपल्याला बघायचं आहे, पैसे का येत नाही आपल्या अकाउंटमध्ये, आपलं ॲप्लिकेशन अप्रुव्हल होऊनसुद्धा पैसे का आले नाहीत ते आपण रिझन बघतो या ठिकाणी. तर आपल्याला या ठिकाणी काय करायचं, ज्या महिलेचं पैसे अजूनपर्यंत आले नसेल त्या महिलेचा आधार नंबर तुम्ही या ठिकाणी फिलअप करून द्यायचं आहे. बघा, व्यवस्थित आधार नंबर तुमचं या ठिकाणी फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कॅप्चा दिसत असेल, हे बघा हा कॅप्चा आहे. हा कॅप्चा जसा आहे तसं तुम्ही या ठिकाणी फिलअप करायचं आहे. स्मॉल असेल तर स्मॉल किंवा कॅपिटल असेल तर कॅपिटल, जसं आहे तसं तुम्ही या ठिकाणी कॅप्चा फिलअप करून द्यायचं आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर next log in with O T P. आता या ठिकाणी काय करायचं आहे तुम्हाला, log in with O T P या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधारमध्ये जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या मोबाईलवरती तुमचं एक ओ टी पी जाणार आहे. सहा डिजिट असेल ते ओ टी पी तुम्ही काय करायचं आहे बघा, असं तुम्हाला तुम्ही ओ टी पी सेंड केल्यानंतर तुम्हाला असं पोर्टल दिसणार आहे. आता तुमच्या मोबाईलवरती सहा अंकी ओ टी पी आलं असेल, ती ओ टी पी बघा या बॉक्समध्ये ती ओ टी पी या ठिकाणी फिलअप करून द्यायचं. ओ टी पी आली नसेल तर वेट करायचं आहे. वेट केल्यानंतरही ओ टी पी आली नसेल तर रिसेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. बघा, रिसेंड ओ टी पी ऑप्शनसुद्धा देण्यात आलं आहे. ओ टी पी वेट करायचं, ओ टी पी लवकर येत नाही तर ओ टी पीचं वेट करायचं आहे, शेवटपर्यंत वेट करायचं आहे. एक मिनटाचं असेल तुम्हाला या ठिकाणी रिसेंड करण्यासाठी तर एक मिनटं वेट करायचं आहे. एक्सपायर झालं तरी ओ टी पी येते, तर ओ टी पी आल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये ओ टी पी आले असेल आणि या ठिकाणी तुम्ही काय करायचं आहे, ओ टी पी fill up करून द्यायचं आहे. ओ टी पी व्यवस्थित फिलअप केल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दिसणार आहे. आता या ठिकाणी बघा, आता इथे भरपूर ऑप्शन दिसते, Unique Identification Authority of India. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार काय झालं आहे, लॉग इन झालं आहे. Document update, download Aadhaar order, Aadhaar P V C, address update आणि generate virtual I D, lock unlock biometric Aadhaar. आता या ठिकाणी भरपूर ऑप्शन दिसणार आहे. तुमच्या आधारमध्ये तुम्हाला जर आधार अपडेट करायचं आहे तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं आधार कसं अपडेट करायचं, आपलं ॲड्रेस कसं चेंज करायचं आणि नाव कसं कर करेक्शन करायचं आणि डेट ऑफ बर्थ कसं चे करेक्शन करायचं ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं. या व्हिडिओमध्ये आपल्याला लाडकी बहिणीचं पैसे का आले नाही आणि अजूनपर्यंत तक्रार करूनसुद्धा पैसे आले नाहीत तर काय प्रॉब्लेम आहे ते लाईव्ह आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला भरपूर ऑप्शन दिसणार आहे. तर आपल्याला खाली क्रॉस करायचं आहे. खाली क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी बघा बँक सीडिंग स्टेटस. आता तुमचं ऑलरेडी बँक सीडिंग स्टेटस तुम्ही केलं असेल, तुम्ही बँकेत जाऊन के वाय सी केलं असेल आणि बँक सीडिंग बँक सीडिंग स्टेटससुद्धा तुम्ही चेक केलं असेल, तुमचं आधार लिंक सीडिंग केलं असेल तुम्ही तुमच्या बँक बँकेशी, तरीसुद्धा आपल्याला या ठिकाणी काय करायचं, बँक सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा आता तुम्हाला तुमचं डिटेल या ठिकाणी दिसणार, तुमचे आधार नंबर शेवटचे चार डिजिट दिसणार या ठिकाणी आधार नंबरचे. बघा या ठिकाणी हे बघा या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधारचे चार डिजिट शेवटचे दिसणार आहे. आता या ठिकाणी बँकेचं नावसुद्धा दाखवण्यात येणार आहे. बँकेचं नाव दिसते तुम्हाला. खाली क्रॉस करायचं, खाली क्रॉस करून घ्यायचं आहे. आता हे बघा मोबाईलमध्ये मी लॉग इन केलं त्याच्यामुळे असं दिसतंय. तर या ठिकाणी बघा तुमचा आधार नंबर शेवटचे चार डिजिट दिसते या ठिकाणी आणि बँक नेम, आता कोणत्या बँकेशी तुमचा आधार लिंक आहे ते सुद्धा या ठिकाणी बँकचे बँकेचं नावसुद्धा तुम्हाला दाखवलं जाणार आहे. तर माझं बघा स्टेट बँक ऑफ इंडिया. आता एखादं बँक असेल, for example Indian Post Payment Bank, Central Bank, Indian Baroda Bank किंवा फिनो बँक किंवा एअरटेल बँक, भरपूर बँकेत असतात किंवा इंडसइंड बँक. काही लोकांचं काय असतं आणि जेव्हा ॲप्लिकेशन अप्लाय केलं होतं त्यांनी तेव्हा एस बी आयचं स्टेट बँक ऑफ इंडियाचं अकाउंट नंबर दिलं होतं आणि जेव्हा आपण या ठिकाणी लाईव्ह लॉग लॉग इन करून आधार सीडिंग बघतोय तेव्हा आपल्याला या ठिकाणी एअरटेल पेमेंट बँक असं दाखवलं जाणार. ज्या बँकेत तुमचं तुमचं आधार सीडिंग असेल तेच या ठिकाणी नाव दाखवलं जाणार आहेत. आणि या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस, आता बँक सीडिंग स्टेटस तिसरी स्टेप आहे बघा या ठिकाणी ॲक्टिव्ह. आता काही लोकांचं सीडिंग नसेल तर या ठिकाणी अनॲक्टिव्ह असेल आणि या ठिकाणी बाजू बघा माझं ॲक्टिव्ह आहे म्हणून ग्रीन कलरमध्ये दाखवते, ज्यांचं ॲक्टिव्ह नसेल तर अनॲक्टिव्ह दाखवलं जाणार आहे या ठिकाणी. ही एक फर्स्ट स्टेप आहे. तर तुमचं ॲक्टिव्ह असेल तर तुमचं आधार सीडिंग आहे, तर आधार सीडिंग आहे तरीसुद्धा पैसे का आले नाही लाडकी बहीणचं, तर लाडकी बहिणीचं पैसे का आले नाही तर बघा आणखी दुसरं रिझन आहे. तर या ठिकाणी बघा खालचं इंट्रोडक्शन रीड करायचं या ठिकाणी बघा, the information provide through the link is a fetch from the server of National Payment of Corporation of India N P C I. U I D A I is not responsible for its contents. The information fetch is not store by the U I D I. या ठिकाणी काय म्हटलं आहे बघा, आता माझं ऑलरेडी ॲक्टिव्ह आहे तर माझं N P C L बघा, आधार सीडिंग आहे माझं. आता N P C L N P C L ही के वाय सी असते बघा, ही ई के वाय सी असते एन पी सी एल तुम्हाला या ठिकाणी दिसत असेल, मी झूम करतो. बघा, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल एन पी सी एल ही दुसरी के वाय सी आहे, ही ई के वाय सी असते एन पी सी एल म्हणजे हे नॅशनल मॅपिंगचं के वाय सी असते, आधारचे आधारचं मॅपिंग के वाय सी असते. भरपूर लोकांचं काय असतं, N P C L K Y C नसते, त्यांचं आधार सीडिंग स्टेटस असेल, ॲक्टिव्ह असेल, पण N P C L K Y C नसते. N P C L K Y C कुठे जाऊन करायचं, तर आपलं ज्या बँकेत अकाउंट असेल त्या बँकेत जायचं आणि त्यांना N P C L K Y C करायचं असं त्यांना बोलायचं आणि ते ॲप्लिकेशन देतील आणि ते ॲप्लिकेशन काय करायचं आपल्याला ऑफलाईन फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर पुन्हा आपल्याला बँकेत जमा करायचं आहे. जमा केल्यानंतर आपलं N P C L K Y C ते करतील. P M N P C L K Y C झाल्यानंतर बघा, N P C L K Y C झाल्यानंतर तुमच्या जे लाडकी बहीणचे पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता, कोणताही हप्ता आला असेल आला नसेल अजूनपर्यंत तर त्यांचे N P C L K Y C बाकी असेल. आता हे दोन के वाय सी आहे. तर बघा, एक Aadhaar seeding, Aadhaar seeding status, Aadhaar seeding status check केल्यानंतर तुमचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह असेल, हे ॲक्टिव्ह असतं, नसेल तर ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपल्याला दुसरी के वाय सी असेल E K Y C, E K Y C को के वाय सी कोणती असेल तर या ठिकाणी बघा एन पी सी एल ही के वाय सी कंपल्सरी करायचं. बघा, आपलं जे लाडकी बहिणीचं पैसे अकाउंटमध्ये टाकले जात आहे ते कशाने टाकले जात आहे, तर आधार नंबरवरून टाकले जात आहे. आधार नंबरवरून टाकले जात आहे. तुमचं आधार सीडिंग आहे, फक्त आधार सीडिंग असेल त्याच्यामुळे तुमचे पैसे अकाउंटमध्ये येत नाही आणि तुमचं N P C L K Y C बाकी असेल आणि ते N P C L K Y C काय करायचं, तुम्ही तुमच्या ज्या बँकेत अकाउंट असेल त्या बँकेत जायचं आणि तुम त्यांना सांगायचं आहे की N P C L K Y C करायचं आहे मला, तर ते ॲप्लिकेशन देतील. ते ॲप्लिकेशन ऑफलाईन फिलअप करायचं आहे. फिलअप केल्यानंतर बँकेत जमा करायचं आहे आणि दोन तीन दिवसात तुमचं N P C L K Y C complete होऊन जाणार आहे. Complete enable M P C L N P C L K Y C enable केल्यानंतर तुम्हाला तुमचे पैसे अठ्ठेचाळीस तासात तुमच्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे येऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवे व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. भरपूर लोकांनी काय केलं होतं, मला भरपूर लोकांनी कमेंट केले की मला एक रुपयेसुद्धा आले नाही, मी कित्येक वेळा सात आठ वेळा तक्रार करूनसुद्धा मला पैसे मिळाले नाही. तर त्यांचं प्रॉब्लेम काय होतं, त्यांचं सोल्युशन काय आहेत आणि कसं चेक करायचं, आपल्या अकाउंटचं प्रॉब्लेम काय आहे ते आपण लाईव्ह कसं चेक करायचं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं.
चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून घ्या. भरपूर लोक व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही. जेवढे व्ह्यूज येतात सत आता बघा व्ह्यूज दहा हजार, पंधरा हजार किंवा वीस हजार व्ह्यूज येऊन जातात, पण फक्त व्हिडिओ बघतात, चॅनलला सबस्क्राईब करत नाही. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, तर फक्त चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.